हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, सकाळी उठलो आम्ही, सगळं हे आज सगळं साफ करून घेतलो, कारण की आमच्या इकडं आज कार्यक्रम आहे. बघा, तिकडे पातेलं पण आहे बकरं शिजवायला, तिकडे पातेलं आहे ठेवले. आता इकडे मंडप पण टाकायचं आहे नाही का. तर मग म्हटलं पटापट आवरून घ्यावं. तर हे बघा, असं बाहेर फिरत फिरत ब्रश करून घ्यावं म्हणलं पटापटा. आणि हे बघा, इकडे गावाला अशी वाली पाव भेटतात. हे बघा, तिकडे दूध आहे, इकडे हे बघा असे पाव आणलेत. आता मस्त ब्रश करणार. आणि माझी मुलगी बघा आता उठली आहे. ब्रश करून मग चहा आंघोळ करून मग चहा वगैरे करणार. तर चला, मी असं नाही का फिरत फिरत गावाला खूप मजा वाटते असं फिरत फिरत ब्रश करायला. <laughs> तुझा तुम्हाला दाखवते, आम्ही रोडला फिरत ब्रश करतो. तर चला, ब्रश करून घेतो मी पहिलं. तर बघा, फ्रेश वगैरे झालेली आहे आणि मी काय केलेलं आहे, तर आमच्या इकडे ते देवीचा कार्यक्रम आहे ना, तर मग त्याला पुरणपोळीचं पण नैवेद्य लागतं नाही का. तर बघा, एवढा घाम येतोय. तर मग मी काय केलं, इकडे बघा डाळ ठेवली शिजायला. इकडं कुकर वगैरे मध्ये नाही, टोपामध्ये डाळ छान शिजते. बघा, इकडं पुरणाची डाळ तुम्हाला दाखवते शिजाय ठेवली. बघा, इकडं पुरण बनवायला नाही का डाळ घातली, पुरणपोळी बनवायचे. आणि हे घुगऱ्या पण करतात म्हणे नाही का, तर ते पण करतात म्हणे देवीसाठी नैवेद्य. तर असं आमचं चालू आहे. सिटू आले आमचं. कुठं आहे सुट्या? हे बघा, <laughs> माऊ म्हणत येतं ग शूट माझं. तर माझ्या बहिणीने पण आंघोळ केली बघा आता. आणि दोन दोन चूल पेटवल्यात. आणि बाहेर बघा, आता इकडे माझे मिस्टर येत आहेत म्हणून चहा करायला दूध ठेवलंय उकळायला. सिटू, चहा पिली का? हे बघा, असं इकडे पिली. तर चला, आता आम्ही काही इकडे चहा नाही पिणार. माझ्या चुलतीच्या घरी चाललोय आता बघा पाव घेऊन चहा प्यायला. तर चला, आम्ही जातो चुलतीच्या घरी. मी मला बघते बघा, माझी पोरं उठलेली परत झोपली. लाईट नव्हती सकाळपासून, लाईटीचा प्रॉब्लेम खूप आहे गावाला. बघा, उठली आणि परत झोपली. हे बघा कसं झोपलेत, बापरे. तर चला, आम्ही जातो चुलतीकड चहा प्यायला, चहा. हे बघा, तर इकडे मंडप झालेला आहे टाकून. आणि आमचे आहो पण आलेत बघा कसे बसलेत, आलेत आणि बसलेत जेवण वगैरे करून, झोप झाली त्यांची एक. आणि बघा, असं मंडप टाकला इकडे. तर दाखवते असं बाहेर पण, इकडे पण होणार बघा जागरण बाहेर. हे बघा, असं टाकलंय. आणि बघा ना, तिकडे बकरं आहे, हे बघा. तर बघा, म्हणून मी नाही खात माहिती आहे का. असं जीव बघा ना बसलंय तिकडे. हे बघा, आणि इकडे असं सगळीकडे ह्या साईडला असा मंडप टाकलाय. हे बघा.
तर बघा आता आमचं स्वयंपाक झालेला आहे. संध्याकाळी मग नाही का पातेलं पण तुम्हाला दाखवते, धुवून ठेवलंय. हे बघा इकडं मटण शिजवायला आणि आता भाकरी करायला, म्हणजे आमच्या इकडं भावकीच्या इथं देतात पीठ, ते भाकरी करणार. हे बघा इकडे एवढं सारं ज्वारीचं दळून आणलेलं आहे. इकडे इकडे पूजेचं सामान पण आणले बघा इकडे असं. हे बघा हार वगैरे सगळं, इकडं प्लेटी वगैरे सगळं आणलेलं आहे. हे बघा इकडे हे ग्लास वगैरे आहेत. आणि असं एवढं गरम होते काय सांगायचं तुम्हाला. हे बघ इकडे आणि इकडे हे बघा झार एवढे सारे आणलेत, पाणी थंड जेवल्यावर द्यायला. इकडे आमचं थोडंसं स्वयंपाक झालेला आहे. आणि हे बघा हे आई म्हणजे देवीला असं आवडतं ना आंब्याचे पाणी वगैरे, हे ऊसाचं हे पण आणलंय, सगळं झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे आमच्या गावात, देवीचं पूजा करतात ना तिकडे गावामध्ये मरी आईचं. तर तिकडे बघा आमटी झालेली आहे. इकडे राईस जेवलेत आम्ही, नैवेद्य काढून ठेवलं इकडे बघा नैवेद्यासाठी. आणि बापरे तुम्हाला काय सांगू, चुलीवर सगळं झाडून वगैरे घेतले. तर चला मी आवरते, तयार होते, मला जायचंय पूजा करायला. चला आतमध्ये चला. तर बघा पूजा आहे, जागरण आहे. तर आता आलोय आमच्या मरी आईला पहिलं पूजा करायला लागतं, गावातले देव आहे तेवढे. तर बघा तसं कलश उतरायला लागतो. मग परत बघा असं एवढं सारं साहित्य घेऊन आले, लिंबू भाजी हरभऱ्याची बघा इकडे एवढं सारं बनवायला लागतं. आणि इकडे आहेत नारळाच्या पिशव्या, नारळ आहेत 4, आमच्या गावातले जेवढे देव आहेत तेवढे. आणि इकडं आहे बघा मंदिर. चला पप्पा पाणी टाका.
कुठे आहे
ते देव सगळ्यांना पाणी ठेव बघा, मरी आईचं मंदिर आहे.
ते आधी हात लागेल ना आधी.
नाही नाही ते पाणी टाकून मग ते ढाळ डोक्यावर ठेवून पाणी टाका. हा ठेवा. तर बघा हा हे बघा इकडे आहे मरी आईचं मंदिर. तर आता आम्ही इकडे पूजा करून घेणार आहे. हे बघा चिल्ले पिल्ले घेऊन आलोय आम्ही. हे बघा असं करायला लागतं. थोडं थोडं टाका पप्पा, तिकडं ठेवा ह्याला दुसरं आंबा मायला पण लागते.
आता करा बायाला पूजा सिंदूर लावा.
हा आता आम्ही करतो. हा द्या तुम्हीच आता हात भरलाय का मीच लावू?
सगळं लावा थोडं थोडं सगळं.
हा लाव की हात भरला त्यांनीच लाव पप्पा, आम्ही बाकीचं करतो. लाव.
कुणाचं?
हा इथं पेपर आहे का कुठला? तिथे पिल्या पेपर आहे का बघ बरं. तिथं दिवेत ठेव का असं करावं लागतं वाटतं. आपण
पिसा करून करावं लागतं तू तिकडं घरी आतरले.
माय पांघरावं लागते पीस आहे का निरा?
नाही बायावर ठेवते तसं. हा.
काढा.
पातळ पांघरत्यात फक्त
पांग आण बाळा. ते आणलं तुझी लावलंच माहितीच नाही बाई. सगळ्यांना लावलं का?
फुले.
हा, घे. माहित नसल्यावर काय करत नाही. माफ करून घे माय आंबा माय.
ओके, नको. काय वाजते?
ते हळदी कुंकू लावून घे.
बाहेर बोलते आहे.
सगळ्याला मग तिथं वटी भरायची.
मग ते हिरवी पिशवी आणली होतीस ना, हिरवीच पिशवी.
ती दोन्ही असल्याच आहेत.
ते राहू दे ते.
ती कोणाला?
ते होईल त्या दुसऱ्या देवीला राहू दे.
त्याच्यात कालवा का? इकडं इकडं. मम्मा, तू देत.
हो.
हे पुसू का?
हा, पुसा. कुणाच आहे मग
त्यात लसणाच्या पाकळ्या कोण टाकल्या?
ते लसूणच नव्हतं तिथं. लसूण बनवलं होतं.
दीदी मला.
धरा. पप्पा तुम्हाला धरा.
अगं, चालू आहे की बस निशान. होते ती.
कसं ठेवायचं मग? काय
निवडावं ठेवते ते आता.
ठेवतो? एकच ठेवते.
हॅलो.
ठेव, दोन दोन ठेव, दोन.
हा.
दोन मुटके, एक एक ठेव.
कोण?
दोन फळं. फळं कुठं आहे?
हा?
ते तसं ठेवलं तिथे.
कोण बालाजी?
पाच ठेव की दिवे.
कुठून कुणाला?
चारच ठेवले दिवे.
नाही अजून. काय आज पूजा चालू आहे अजून.
राहू दे तसं.
नाही अजून, आहे अजून. काम चालू आहे अजून.
टक्का दे.
ते ह्याच्यावर.
काय बोलायचं?
खडी साखर बी राहते वाटतं.
मग तुला खरं वाटत विचारते.
हे बघा, आहे माझं गाव असं. इकडे बघा, असं माझं गाव आहे. हे इकडे दुकानं बंद आहे दुपारी, आम्ही पूजा करायला आलो. तर हे बघा, इकडे आहे मारुतीचं मंदिर. तर आता आम्ही मारुतीच्या आणि खंडोबाच्या मंदिरात जाणार आहे. माझी बहीण बघा, तिला ऊनच सहन नाही होत. काय रे? हे बघा लेकरं कसे बाई, गावचे लेकरं लय घट्ट असतात. हे बघा, तर हे बघा आमच्या इकडचं मारुतीचं मंदिर आहे असं माझं गाव. बापरे, खूप ऊन लागते बघा. तिकडे आहे विठ्ठल रुक्माईचं मंदिर बघा, समोरचं मंदिर दिसतंय ना तिकडे. आणि ह्या समोर आहे खंडोबाचं मंदिर. तर कसं वाटते आमच्या गावचे मंदिर नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडं आहे महादेवाचं छोटंसं, आमच्या इकडे महादेवाचं शेतामध्ये आहे, खूप मोठं आहे. हे बघा, पण बंदच आहे रे मंदिर. हे बघा, हा हे बघा मंदिर आहे मारुतीचं.
मुंडकं घालतेस काय मध्ये साप आहे ना.
मधी मंडकं घालतीस का काय म्हणतात बघा गावकडं. तर हे बघा इकडं मंदिर आहे. चला आम्ही पूजा करून घेतो. महादेवाचं सॉरी हनुमान मंदिर आहे. पप्पा तिकडे नारळ फोडतायत, तोपर्यंत आम्ही आलोय खंडोबाच्या मंदिरात. आमच्या बस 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 बस. तर हे आहे बघा आमच्या गावातलं खंडोबाचं मंदिर. हे बघा असं मस्त वरी बघा कसं आहे. हे बघा, हे बघा. अरे बस रे, एकदाच वाजवायचं असतं. तर चला आम्ही पूजा करून घेतो खंडोबाची. हे दुसरं मंदिर आहे देवीचं, अंबाबाईचं नाही का, आपली कुलस्वामिनी. आणि इकडे माझी पप्पांची पूजा झाली. आम्ही बघा इकडे केलोय अशी पूजा. हे बघा एवढं सगळं आणलेलं. दिवस नाही राहते पप्पा, नाही राहतो. आणि हे बघा इकडे आई आहे आणि त्यांचे बघा ना परशुराम किती क्यूट आहेत, किती छान आहेत हे बघा. पण दरवाजाच बंद आहे म्हणून आम्ही बाहेरूनच केली पूजा. तर चाललोय आता बघा घरी. खूप ऊन आहे बघा इकडं. आमच्या इकडचं बस स्टॉप आहे. ओ हा का, तर हे आहे आमच्या इकडचं बस स्टॉप, म्हणजे मेन चौक आहे बघा इकडे, मेन चौक असं आहे इकडचा व्ह्यू. हे बघा आणले तर हे बघा.
काय झालं?
तर चला झाली, जातो आता आम्ही घरी. खूप ऊन लागत आहे बघा. तुम्ही पण दर्शन घ्या आमच्या आईचं. तर चला, तर हे बघा आता बघा शेता, हा ना, हे बघा शेतावरून गाय म्हशी बकऱ्या आल्यात. आम्ही घरी चाललोय ना, तर हे बघा किती भारी वाटते हे बघा. तर असं गावाला भारी असतं, पण आपल्याला सूटच नाही होत, काय करणार.
काय माझं नाही बाप्पा, माझं
ह्याच्यात तुझ्या मोबाईल मध्ये घ्यायला येते ना.
फोटो काढून घेतो स्कॅनर.
हा हा
यायला नको बस स्टँडला बाय.
चालेल चालेल.
आज यायला.
तर बघा, हे आहे आमच्या इथला बस स्टॉप म्हणजे चौक. इकडे रिक्षा वगैरे भेटतात बरं का. आणि इकडं लालपरी पण थांबते त्या साईडला. तर चला, आता चाललोय बाबा आम्ही घरी. खूप आहे बघा, इकडे महाराजांचा पुतळा पण आहे. तर चला घरी जाऊया. तर हे बघा, मी घरी जात होते तर मला आठवलं बाबा माझी स्कूल पण आहे. माझं घर इकडं आहे, पण म्हटलं तुम्हाला स्कूल पण दाखवा माझी. तर ही आहे बघा माझी शाळा. तर पुरा दाखवते, आतमध्ये बंद आहे. हे बघा कसली भारी माझी शाळा होती. आणि हे बघा, ते झेंडा आहे ना तिकडे माझा सातवीचा वर्ग होता आणि ह्या इथं तिसरीचा, तिकडे चौथी, पाचवी, सहावी आणि तिकडे सातवी. इकडे सातवीपर्यंत आहे जिल्हा परिषद बघा आमची शाळा, माझी माझी शाळा. तर असं भारी भारी गोष्टी नाही का. हे बघा माझ्या शाळेचं नाव. हे बघा इकडचा व्ह्यू पण साईडच्या बाजूला बघा कसला भारी आहे. खूप ऊन आहे हो गावी, खूप ऊन आहे. हे बघा, इथून पहिली दुसरी चालू व्हायचा, तिकडे लास्ट सातवी. तर चला ओ हा थांब. तर बघा, पूजा वगैरे करून आलेला आहे. आता चालू आहे जागरण गोंधळची तयारी, जागरणची. तर तो ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपल्या चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला, बाय.